100 कोटीचा फ्रॉड केला, तो पण तो आमच्यासाठी एक डाग आहे.
मुझे भी लगता है की सभी जनता को चरण सिंह साहब को एक बार मौका जरूर देना चाहिए विकास के दम पे.
कारण का 25 वर्ष यायचे गेले, आम्हाला काहीच फायदा भेटला नाही.
दैनंदिन जीवनामध्ये आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये असं स्वतःचं नसून ते सर्वांसाठी विकास पुरुष म्हणून आता काम येत आहे.
चांगलं नेतृत्व करणारे विकास पुरुष म्हणून असे चरणभाऊ ठाकूर यांनाच विजयी असं करायला पाहिजे असं माझं मत आहे.
मग आता त्यांच्याच विरोधामध्ये चरणसिंह ठाकूर हे
चरण भाऊले देऊन द्यायचं.
शिकले सवरले असून बी 12वी 15वी शिकलेले पोरं गावामध्ये आहे, एकही कंपनी नाही, एकही सुधारणा नाही इकडे त्या पोराईसाठी.
चरणसिंग ठाकूरनी आजपर्यंत पदावर नसताना त्यांनी विकास असा नाही की त्यांच्या पारडशिंग्यापर्यंत मर्यादित नाही आहे, त्यांनी प्रॉपर गावामध्ये पण काही विकास केला आहे.
माननीय चरण सिंह जी ठाकूर नक्की निवडून येणार आहे.
नमस्कार, मी अदिती हरदास तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते NRT न्यूजच्या नवीन सेगमेंटमध्ये, ज्याचं नाव आहे निवडणुकीचा महासंग्राम. आपण आता येऊन पोहोचलेले आहोत नागपूरमधल्या काटोल या गावामध्ये आणि इथल्या गावातल्या एनवा या गावामधल्या गावकऱ्यांचं नेमकं सरकारवर काय म्हणणं आहे, त्यांच्या विद्यमान आमदारांवर काय म्हणणं आहे, काय विकास कामं झाले आणि नवीन चेहरा त्यांना आता कोण हवा आहे, आपण जाणून घेणार आहोत. मामा, काय नाव तुमचं?
माझं नाव रामभाऊ महादेवराव घोरमाडे.
काय सांगाल, आता सध्या काय वारे वाहत आहेत विधानसभेचे?
आता सध्या तर आता काय आहे, आता सध्या तर असं आहे का चरण भाऊ दिलं पाहिजे बा.
का बरं असं वाटतंय?
हां, मग कारण का 25 वर्ष यायचे गेले, आम्हाला काहीच फायदा भेटला नाही. हो.
मग अनिल देशमुख त्यांचे जे पुत्र आहे सलील देशमुख हे आता सध्या याच्यात उभे आहेत.
तर आम्हाला 25 वर्षापासून काहीच नाही भेटलं ना, तशा तीनच पडल्याच आहे 25 वर्षापासून. मग आता काय करायचं, 25 वर्षापासून तीनच आहे घरावर, मग करणार काय मी?
घरकुल वगैरे काहीच नाही?
अरे ह्या तीनच पडल्या ना, समोरच घर आहे ना माझं, मी काय करू 25 वर्षापासून? बस एवढंच आहे बा आपलं.
मग कोणा काय वाटतं?
काय वाटण म्हणजे काय, माझ्या घरावर टिना पडल्या 25 वर्षापर्यंत काहीच नाही झालं ना, आता माझे दातही पडले आणि मी काय करू, मी करणार काय आता?
मग आता त्यांच्याच विरोधामध्ये चरणसिंह ठाकूर हे
हो, चरण भाऊले देऊन द्यायचं.
द्यायचं?
हो, द्यायचं नाही तर काय तर.
का बरं त्यांना द्यायचं असं वाटतं?
कारण का हे काही सुधारणा करण
अशी अपेक्षा आहे.
हो, दुसरं काय.
मामांची अशी अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने अनिल देशमुखांनी आतापर्यंत कामं झालेले नाही आहेत, येणारे जे आता सध्या उमेदवार आहेत चरणसिंह ठाकूर यांच्याकडनं त्यांना उमेदवार आहे. आपल्यासोबत काही महिला आहे, यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊयात त्यांना नेमकं काय वाटतं या सगळ्या मुद्द्याबद्दल. काय सांगाल मावशी, काय नाव तुमचं?
माझे नाव लक्ष्मी जोशी.
काय सांगाल, आता सध्या गेल्या 25 वर्षापासून आपण अनिल देशमुख यांना निवडून देतोय, त्यांचाच मुलगा आता सध्या उभा आहे आणि त्यांच्याच विरोधामध्ये आता चरणसिंह ठाकूर सुद्धा आपल्याला नाव चर्चेत दिसतंय. सो मग काय वाटतं तुम्हाला सध्या या सगळ्या मुद्द्याबद्दल?
नहीं मैडम, मेरे को ऐसा लगता है, मेरे को नहीं पूरी ग्रामीण की जनता को, पूरे काटोल विधानसभा क्षेत्र को ऐसा लगता है कि 25 साल अपन ने एक आमदार को दिया और उन्होंने जो विकास होना चाहिए वो कुछ भी नहीं हुआ. और सबसे बड़ी बात, वो बड़े बड़े पदों पे रहे हैं, उसके बावजूद आज यहाँ की जनता हाथ को काम नहीं, नवयुवक इधर उधर घूमते रहते हैं, खाली रहते हैं तो वो सब व्यसन करते हैं, उसके बाद में घर में तकलीफ़ देते हैं, परिवार को तकलीफ़ देते हैं. वो चीज़ सबसे ज़्यादा बुरी. महिलाएं दूर दूर काम को जाती है, सुबह 4 बजे उठ के 6 बजे तक सब काम करके उसके बाद दिन भर दूसरी जगह जाती है. आज आप वोट लेने के लिए पहले आपने 25 साल खुद के लिए रखे, अब 25 साल बाद जो बच्चा पैदा हुआ और वो 25 साल का हो, तब तक आपका राजकाज था, आपने उस समय कोई ऐसा बड़ा कोई नहीं किया विकास. उसके बाद में अब आप अगला चाहते हैं कि आप आपके बेटे के को आप यहाँ की आमदारी दें, लेकिन अगर आप पहले ही काम करे होते तो आज आपको तकलीफ नहीं होती. 25 साल दिए लोगों ने, इतना विश्वास किया कि 25 अब नहीं तब करेगा, तब नहीं तब करेगा, ऐसे करके 25 साल बहुत लंबा समय होता है. इसीलिए अभी यहाँ की सभी जनता ये चाहती है कि इस बार हम बदल करके देखते हैं, क्योंकि माननीय ठाकुर साहब ने, चरण सिंह ठाकुर साहब ने काटोल का विकास, क्योंकि मैं काटोल से 3 बार नगर सेविका चुन के आई हूँ, एक बार नगर अध्यक्ष रही हूँ, मुझे पता है कि उनका काम करने का तरीका, उनके जो भी है उनके आसपास के सराउंडिंग के लोग सब एक्टिव है, सब समाज सेवा के बाद में राजनीति में विश्वास रखते हैं. उन्होंने पारडसिंगा को भी बहुत अच्छा डेवलप किया है, लोग यहाँ स्पेशल दर्शन के लिए आते हैं, यहाँ का आसपास का एरिया बहुत अच्छा डेवलप किया है. यही सब देखते हुए ग्रामीण की जनता सभी का एक बार मन है कि इस बार हम माननीय चरण सिंह जी ठाकुर को एक मौका दें, हो सकता है हमें कुछ परिवर्तन मिले. और जिस टाइप से उनका वर्क है, वो उनका काम है, वो अपने काम के वजह से लोगों से वोट मांग रहे हैं और एक चांस मांग रहे हैं. मुझे भी लगता है कि सभी जनता को चरण सिंह साहब को एक बार मौका ज़रूर देना चाहिए विकास के दम पे.
काकू, काय सांगाल आता राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे, परत मग केंद्रामध्ये सुद्धा बीजेपीचं सरकार यावं का?
हो, कारण आपल्याला राज्यामध्ये जर केंद्र सरकार यायला पाहिजे आपल्या बीजेपीचं, कारण विकास जर करायचा असला तर आपल्या दोन्ही ठिकाणी आपला भाजप या सरकारचं येणं गरजेचं आहे. विकास म्हटलं म्हणजे एका स्तरावर नाही पाहिजे, केंद्र आणि राज्याचं जर सरकार असलं तर आपल्या कुठल्याही केंद्राच्या योजना ज्या केल्या जाते त्या दोन्ही स्तरावर केल्या जाते आणि त्यांना जर पाठबळ करायचं असेल तर या सरकारने आता दोन्ही स्तरावर आपलं पकड असायला पाहिजे मजबूत. आणि महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या ज्या काही योजना करल्या जाते, म्हणजे आता लाडकी बहीण केल्या जाते, यांच्या वारंवार जर टिकावा करायचा असेल महिला सक्षमीकरणासाठी तर यांच्या दोन्ही बाजूंना केंद्र आणि राज्याला ही पकड करणं गरजेचं आहे आणि ते निवडणुकीद्वारेच होणार. आणि प्रॉपर कसं झालं आहे की काटोल क्षेत्रामध्ये असं झालं आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये की जो इथला आमदार असायला पाहिजे तो आमदार नसल्यामुळं या क्षेत्राचं बरंच 20 वर्ष नुकसान झालं. आणि जे काही आमदार आले त्यांनी बराचसा काही आता 100 कोटीचा फ्रॉड केला, तो पण तो आमच्यासाठी एक डाग आहे, कारण त्याच्यामुळे आमचा विदर्भ वेगळ्या मार्गाने ओळखला जातो.
एक जर प्रशासनामध्ये कुठला माणूस जर थोडासा निगेटिव्ह बाजूचा असला तर पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो. म्हणून आमचं म्हणणं आहे की या वेळेला चेहरा हा त्यांच्या पारंपरिक नसू, देशमुख नसून आम्हाला वेगळ्या चेहऱ्याची एक विकास पुरुष म्हणून ओळख पाहिजे. ज्या चरणसिंग ठाकूरनी आजपर्यंत पदावर नसताना त्यांनी विकास असा नाही की त्यांच्या पारडसिंग्यापर्यंत मर्यादित नाही आहे, त्यांनी प्रॉपर गावामध्ये पण काही विकास केला आहे. आणि मी सरपंच असल्यामुळे मला माहीत आहे गावाच्या काही ग्रासरूट लेवलवर ज्या काही गाव पातळीवर असतात त्याही त्यांनी निगडीच्या प्रश्नाला हात घातला. जसं पानंद रस्ते आहे, प्रकल्प आहे, मोठ्या मोठ्या देवस्थानांना विकासाची भूमिका करून लोकांना त्यांच्या पारंपरिक गोष्टीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यांनी प्रॉपर सौंदर्यीकरण आणि अशा गोष्टी आहे की ज्या गोष्टी प्रॉपर युवांना त्यांच्या विकासाच्या बाजूंनी, जसं वाचनालय खोललं आणि त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये असं स्वतःचं नसून ते सर्वांसाठी विकास पुरुष म्हणून आता काम येत आहे. पण आमचंही म्हणणं आहे की आता 20 वर्षापर्यंत घरचा आता कुठला पण एक चेहरा नसून आम्हाला नवीन चेहऱ्याची आता ओळख पाहिजे, कारण आम्हाला आमचा तालुका आणि आमचा पूर्ण जिल्ह्यांचं कुठंतरी एक नाव विकास पुरुष म्हणून इथे दिसलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला नवीन चेहरा यावेळेला आम्ही.
काय वाटतं की नवीन चेहरा म्हणजे नेमका कोण?
नवीन चेहरा म्हणजे आमदार हा पारंपरिक आमचा 20 वर्षापासून एक देशमुख फॅमिलीमध्ये झालं, आता वडील झाले, मग त्याच्यानंतर मुलगा झाला. ह्या चेहरा बदलून आम्हाला नवीन एक चेहरा पाहिजे की जो विकासाच्या बाजूने आम्ही त्याला मत देण्यासाठी आम्हाला वाटलं पाहिजे की हा खरंच हा चेहरा आमच्या मतदानासाठी व्यवस्थित आहे. तो चेहरा म्हणजे चरणसिंग ठाकूरांचा जो आज आहे तो चेहरा प्रत्येक गावामध्ये आता आम्ही जातोय तर त्या चेहऱ्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. येत्या काळामध्ये हे सगळं ज्या ग्रासरूट लेवलवर आपण लोकांच्या मताला आता आम्ही जाऊन विचारतो की त्यांना वाटते की नाही आता आमच्याला बदल घडणं आवश्यक आहे सामोरसाठी.
जसं काकूंनी आपल्याला सांगितलं की नवीन चेहरा आता त्यांना हवा आहे, तसंच माझ्यासोबत अजून काही महिला आहेत, त्यांना विचारूया की त्यांनी आम्हाला सांगितलं की 100 कोटींचा जो अनिल देशमुखांनी घोटाळा केला किंवा या सगळ्या गोष्टीमुळे विदर्भाचं नाव कुठेतरी मागे पडलं किंवा नाव खराब झालं, याबद्दल काय सांगाल?
मला असं म्हणायचं आहे की जे हे घोटाळे होतात हे मोठ्या लोकांच्याच हातांनी होतात. ग्राम पातळीवर जर आपल्याला विकास करायचं म्हटलं म्हणजे तर चांगला आमदार आपल्याला जो आपल्या ग्रामपंचायत लेवलपासून जे आपल्या विधानसभेपर्यंत जो चांगल्या कामाची एक पावती म्हणून आपल्याला पदावर नसताना जो करून आपल्याला सिद्ध करून दाखवते, ते असे आपल्या या विधानसभेचे आता नवीन चेहरा म्हणून चरणभाऊ ठाकूर यांना आमचे तर महिलांना जर महायुतीचं सरकार आहे आणि लाडकी बहीण तर योजना चालूच केली आहे सरकारने, म्हणून आम्हाला सर्व महिलांना असं वाटते की आपल्या पाठीस एक खंबीरपणे एक चांगलं नेतृत्व करणारे विकास पुरुष म्हणून असे चरणभाऊ ठाकूर यांनाच विजयी असं करायला पाहिजे असं माझं मत आहे.
नक्कीच. मावशी, काय सांगाल की आता सध्या जे देशमुख आहेत त्यांचे जे पुत्र आहेत सलील देशमुख सध्या उभे आहेत आणि त्यांच्याच विरोधामध्ये आणि चरणभाऊ ठाकूर सुद्धा, म्हणजे चरणभाऊ सुद्धा उभे आहेत. मग काय सांगाल, सध्या तुम्हाला नवीन चेहरा कोण हवाय?
आमच्या इकडे आम्हाला पूर्ण खेड्यापाड्यामध्ये आम्हाला पाहिजे विकास, कारण का आम्हाला कोणती तरी कंपनी, कोणते तरी कामं पाहिजे. आता गावामध्ये सगळे दारू पिऊन पोरं फिरते आणि त्यांना काम काही आहे नाही.
म्हणजे बेरोजगारीचा हा सगळ्यात मोठा मुद्दा इथे आहे, जो 25 वर्षापासून अजूनही सुटलेला नाही.
सुटलेला नाही. फालतूचे पोरं असे गावातच फिरत असते. शिकले सवरले असून बी 12वी 15वी शिकलेले पोरं गावामध्ये आहे, एकही कंपनी नाही, एकही सुधारणा नाही इकडे त्या पोराईसाठी.
मग आता तुम्हाला या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला संधी देऊ इच्छिता?
नवीन आता जो आता काय म्हटलं?
चरण भाऊ.
हां, चरण भाऊलाच द्यायचं आहे. ते काहीतरी करू शकन.
अशी तुम्हाला खात्री आहे?
खात्री आहे.
अशा सगळ्या
पक्का विश्वास आहे, पक्का विश्वास आहे.
की कोण निवडून येणार?
चरण सिंगजी ठाकूर, माननीय चरण सिंगजी ठाकूर नक्की निवडून येणार आहे.
माननीय चरणसिंगजी ठाकूर नक्की निवडून येणार असं या काकूंनी आपल्याला सांगितलं आहेच. अशा सगळ्या मुद्द्यांवर आपण अजूनही बाकीच्या गावकऱ्यांच्या बाईट्स घेणार आहोत, त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, बघत रहा NRT news.